हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटी, एक हजार आठ सहस्त्र नाम आराधना महामहोत्सव समिती, समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल आणि वीर महिला मंडळाच्या वतीनं श्रीमद देवादिदेव एक हजार आठ सहस्त्र नाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आलंय. त्याचा जैन बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री लक्ष्मी भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी केलंय. हालोंडी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बुधवार एकतीस जानेवारीला पहाटे पाच वाजता मंगलवाद्य घोष, सव्वा पाच वाजता यजमानांच्या घरी मंगलस्नान, नांदी मंगल आणि मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक होणार आहे. सकाळी सहा वाजता मूलनायक भगवंतांचा पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्र देवाज्ञा, आचार्य श्री निमंत्रण, प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, संध्यावंदन, इंद्र यजमान प्रतिष्ठा, कंकण बंधन, व्रतबंधन, ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, मंडप प्रतिष्ठा, कलश स्थापना, दातारांची हत्तीवरून मिरवणूक आणि सहस्त्रनाम विधानाला प्रारंभ होणार आहे. या महोत्सव कालावधीमध्ये सकाळी सहा पासून रात्री दहा वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम, आरती आणि भजनाचे कार्यक्रम होणार आहेत. दररोज सकाळी दहा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता हत्तीवरून सवाद्य मिरवणूक होणार आहे. एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी सवाल होणार आहेत. दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता गर्भसंस्कार विधी होणार आहे. तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता मौजी बंधन उपनयन संस्कार विधी होणार आहे. दुपारी चार वाजता राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे, तर सायंकाळी सात वाजता रथोत्सवाचा सवाल होईल. चार फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते चार या कालावधीत हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी होणार आहे. दररोज दुपारी चार वाजता आचार्य श्रींचं प्रवचन होणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्याचं आवाहन जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी केलंय. पत्रकार परिषदेला सर्व सवालधारक, अन्नदाते, सहस्त्रनाम आराधना महोत्सव समिती, वीर सेवा दल आणि वीर महिला मंडळाचे सदस्य उपस्थित होते.